ST
रुपये ST car. हे बोला किती आहे? 3000 31 32 33 34 35 36 36.25 36.25 36.5. आला का म्हणजे 3625 रुपये, 3625 रुपये.
हा थांबा.
गुन्हे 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 आला का रे? 3000 31 32 33 33.5 34 34.5 35 35.5 35.36 3600 रुपये 36.25 36.5 3700 रुपये 3700 रुपये 3700 रुपये ST.
ST ST
36 37 37.5 37.5 38.
38.
राजे लवकर बोलायचं बरं का तू. 38 38.5 38.5 38.5 38.5 रुपये डबल एकर.
याला नाही घ्यायचं, येड्यात ना काढू.
मला 35 36 37 38 38.5 डबल एकर 36 37 37.5.
चलो ती
ST car. हे मला किती आहे?
नाही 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 नाही, कोणी फोडा येडे बिडे काय?
लवकर लवकर मला दम नाही निघत.
हा नाही नाही, काही म्हणता तुम्ही बघा.
हे मला किती रे? 3000 35 36 36.5 37 37 37 37 ST car.
बघा
35 36 37 37.
भाव टू भाव 37.5.
37.5 37.5 रुपये. राजे लवकर बोलायचा. 38.75 38 37 37.5 38 38.5.
हा करा
पहिला मग चालतं का? 38.5 डबल ए 37 37 37.5 38 3800 रुपये 3800 रुपये 3825 रुपये डबल ए 36 37 37.5 38.75 38.5 38.5 ST 36 double 36.5 37 37.5 38.5 38 38.5 38.5 39.45
38. त्यांना पाठवून द्यायचंय का?
39.
39.45 39 रुपये माले पुढं 39 39 डबल ए.
RS कर रे.
अरे काय जमत नाही भाऊ इकडे रे.
भाव
हा 39 39.25 4000 25 4100 रुपये 4100 रुपये डबल ए.
4000 25 41.
हा 36 37 37.5 38 38 38.5 साडे करा देऊ तुला 38.5 डबल ए.
38. चला.
हा 36 37 पस्तीस 36 साडे तुम्हाला 35 मध्ये 35 मध्ये लवकर नाही मांडीत
37. दगड बघू नको.
गुन्हे होत रे.
लगेच देऊन टाकू आम्ही. कशाला बोली तोडता?
35 35 36 सलीम भाई नीलाम चालू आहे, फोन करता.
कोणतं? 36. 37.
हा 37 3700 रुपये.
45. हे म्हणते लांब द्या.
हा 37.5 लिहू का?
लांब द्या, लांब टोर या ना.
37.5.
अहो 45.
अरे 37.5 38.5 38 38 38
5000. हे म्हणले लांब द्या. 5000.
38.5. दुसऱ्या तुला तेच कळत नाही. 38.25 रुपये ST 36.5 37.5 37 37.25 माले 37.25 37.5 37.5 38.75
37 देऊन टाका, देऊन टाका.
60 घ्या, 60 60.
38.75 38.75 रुपये डबल ए पौने आठ काय संबंध आहे?
RS कर रे.
38.5 38.5 बोल लवकर बोलायचे का?
राजा युपी 45च्या पुढे इकाना बर का.
38 38 38 38 बोला तुला 38
हा, युपीला ना
हा,
38 38 डबल ए
आणि इथं 41 होतंय खर्च लावला.
45च्या पुढे युपी इकाना.
36 37 38 38.25
साडे
4000.
38.5 3.75 4000 रुपये 37 38.75 38 डबल ए 35 36 37
सव्वा डबल ए 38 कर.
हा 36 37
38.5 काढू.
36 37 37.5 गुणवत्रे.
मॅडम निघलो थोडं.
घ्या 3000.
अरे कुणाला हे आपण किती?
पण 35.5 36 देऊन टाका.
35.5 36.75 36 36.5 37 37.5 38 3800 रुपये. काय करे?
वर वर वर.
4 35 36 36.5 37.5 37.5 37.5 37.5 37.5
बीट घ्या, बीट घ्या. 38 38 38.
एकच बाकी
38. हा किती? 3000 31 32 33 34 34.5 3500 रुपये 3550 रुपये 3600 3600 रुपये NS car 36 36.5 37.5 37 गुणी रे गुणी का गुणी का गुणी का 37
37 50 37 50.
37.
37.25 37.5 37.5 38.5 38 38.25 RS car हे बघा किती आहे? 36 36.5 37. 37.5 37.5 पुण्यात रे 37 37.5 38.5 38.5 राज वगैरे 38.75 रुपये 38.75 रुपये डबल एका मला 36 36.5 37 37 37.25 37.25.
आज तुम्ही लाल झाले
हा थोडं आहे आवरेज आहे. RS कर रे. हा 36 37 37.25 37.5
बरं एवढं 36
38.
38.5 RS कर रे.
हो, मला नाही चालत आहे.
3000 31 32 3550 रुपये 3550 रुपये. हे बोला की तुला 3550 रुपये 3550 रुपये 3550 रुपये.
अरे ये काहीच नाही पुढं त्याचं काय
NS करे त्याला. तुला किती?
नाही काय
याचं बारके.
हा 3000 3031 32 33 34 35
32 32 35.
35.
35.25 35.5 36.75.
मी तेच सांगत होतो, इकणार नाही, हे वाढावं लागेल.
आणि आता याला काळं पडलं, त्याला काय करणार?
काळ पडलं त्याला काय करणार?
36.5 काळं पडलंय ना.
मोठ्याला नसतं डिमांड,
36
मी तेच सांगत होतो.
मोठ्याला डिमांड नसतं.
तेरे को चलता का रे भाई? तेरे को चलता की ये चल. 3600 रुपये 3600 रुपये डबल एक कर रे. आपलं केम कर त्याला. हा 36
खरं ऑटो
कोणता
36.25 36.5
साडे
साडे
37.5 37 डबल ए
37.
म्हण भांडू
37 38 म्हणजे बापरे.
काय मॅडम
हा 36, 36.5, 37, 37.5, 38.75, 38, 38, 38.25, 4000, 4000, 4000 रुपये डबल एकर.
मांडा. चला. आता
तुम्हाला किती? हा 3000 31 32 33
3500.
39.
45 म्हणून रे सुभाष, ए सुभाष
देऊन टाका. खाली बघ काय खाली बिच्छू निघेल.
किती? 34 35, तुला काय रुपये?
36.
35, 38, आता लाईनवर ये ना.
38.
3800 रुपये डबल एकर. हा किती आहे?
37.
37.
वर जायचे.
आता कर तुला 3700 रुपये गेम कर रे. तुम्हाला किती आहे?
37.5.
37, 37.5, 38.75. खाली बघ रे. अरे सुभाष, 2 नंबर काप रे.
फोडा फोडा.
38, 3800 रुपये डबल एकर रे. माले वो ये बोलो कितना?
36.
36, 36.25, 37. तुला बोलायचं का रे भाऊ?
37.5.
साडे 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 साडे
अगं असं लवकर बोलत. अरे आज अजिबात एन एस आर एस होणार नाही, आर एस आर एसच होणार. 37.5 आर एस कर रे.
जाऊ द्या.
तुम्हाला किती आहे? हा 37.5. 1000 11 12 13 14 15 17 18 19 2000.
15
एन एस आपलं एच कर रे. हा 3000 32, 35,
32 35 साडे
37.
3500 रुपये. राजा बघ रे पुढं,
नाही नाही, 37.
साडे
राजा बघ पुढं चांगला आहे.
ते गेलंय
साडे 35.
तो कुठे गेला?
37.
37. अरे
37.
हो खरंच होत होती.
अरे ते मला किती
द्या आता.
माल बघा रे बरं.
हा माल चांगला आहे.
3000 31 32 3500 रुपये, 3500 रुपये एच कर.
36.
12 किती? 1000 11 12 13 14 15 16 17, 1700 रुपये एच कर.
1700.
तुला तू बोलून घे. हा 3000 31 32 32.5 32.5
37.
33
33 33.5
37.
34 म्हणा पुढे
34 34.5 3500, 3500 रुपये, 3500 रुपये.
नाही, बीट घ्या, बीट घ्या, बीट घ्या.
लेट नाही घेत ते फक्त माग INS करायला होतं.
3600 रुपये.
राजा करायचं का? आहे का असं करतो?
35 पाकाय. चला
35, 35.25, 3600
36.
देऊन टाका.
रुपये NS कर रे. तुम्हाला किती?
म्हणा 33.
3500 रुपये.
36.
राजा करायची रे गाडी WB
हा करायची.
पावरील जावं लागेल शेट उद्या परत नाही होणार.
हा इकडं घ्या, चला.
175 बनायला करायची का? 31 32 33 34 35 3500 रुपये, 3500 रुपये.
36. नाही, 35चा माल नाही.
आम्हाला 36 काहीच नाही.
36.
3500 रुपये NS का. आपण 35 36 36.25 36.5 देखू का रे?
37. 37. हा 37.
37 3700 रुपये NS का. 3000 31 32 33 34 35
34.
35.
35 3550 रुपये NS का.
35.5.
तुम्हाला किती?
तुमचे पैसे लेख असते, पैसे लेख असते तुमचे.
अरे काय संबंध आहे भाऊ? काय आता तुझं तू बोलून घेता काय काय?
बरं 25
किती? 2025 2700 रुपये एस के
27.
म्हणा.
का. तुम्हाला किती?
ए सुभाष
अरे काय संबंध आहे? 31 32 33 34
34
37.
35 3500 रुपये,
म्हणा 35 ते
37.
3500 रुपये,
साडे
37.
3550 रुपये, 3600 रुपये,
साडे 35 36.
37.
3700 रुपये, 37 3700 रुपये डबल एकर. तुम्हाला किती? 3000 35 36 36 आम्ही 35 35 36 3600 रुपये, 3600 रुपये,
आमची इथं दिसत का खाली बोला. कांद्यानी झाली. 37. 37चा माल आहे.
37.
हा, 3600 रुपये, 3600 रुपये, 3600, 3600 रुपये डबल एकर. हा, 3000 31 32 33 35 36, 3600 रुपये. अरे अरे साडेबावीस 23.
30. साडे 30. कोणी फोडायची म्हणतोय?
आता काय नाही, आता काय नाही. हा, 23 बीजे कर रे. हे मला किती? हा, 2022 23 23.5 23.75 24 25 26.
कोणता 26 नाही. होता 32.
हा, थोडं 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 3000 विजय म्हणलं भारी बीज.
32 वन बॅग.
32 35 एनएस कर रे.
35. लावतो घेतो काय?
हे मला किती आहे? हे मला अरे तर काय संबंध नाही भाऊ. मला 1000 11 12 13 काय संबंध नाही. 1000 11 12 13 14 15 1500 रुपये बीजे कर रे.
15.
15 17 18 1800 रुपये बीजे कर.
1800.
हे मला किती आहे? 1800 रुपये 2000 3000 31 32 32.5 राहिले लगेच 35. हा, 3250 रुपये, 3250 रुपये, 3300 रुपये, 3350 रुपये, 3400 रुपये, 3350, 3500 रुपये, 35. काय कर 35 36 36 3600 रुपये, 3600 रुपये एनएस कर रे.
हे झालं ते 34.
7 3000 31 32 36 36.
36. 37.
मग आता बस का? तुला लय काळजी येते, तुझी लय काळजी आहे त्याला. 37. अरे कर रे. आता 37 आलाय 36. अरे बोला 36 36.25 35 36 36.25 36.5. येऊ का रे 37 37 36 36 36 येण्या 16.5 17 17.5 18.
500. साडे
त्याला टचिंग करतो ना भाऊ.
दे दे दे.
हा, नाही तर गोळ व्हायचा. 1800 रुपये.
विजयकर. नाही म्हणला का भाऊ? नाही नाही बीट. नाही नाही बीट, चल दे.
एच कर, एच.
एच कर.
मला किती एच कर रे. खाली करा बे का रे?
कर एच. आणि पुढचं बी एच करायचं आता.
काय बघू शकतो. 2500 26 27 28 2800 रुपये एस के.
28.
हा 2000 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये बिकार.
22. कर रे.
हा 22 25 26 27 28 एन एस कार 32 35 35.5 36 3600 रुपये.
27. 35. साडे.
महाराज बोला तुला.